एक नजर टाकूया की जर आपल्याला सामाजिक संरक्षण द्यायचं असेल तर नक्की काय करता येईल. सगळ्यात पहिले म्हणजे थेट रोख मदत करता येईल. महिला प्रमुख असतील अशा कुटुंबामध्ये थेट बँकेत जो आहे तो निधी गेला तर अभ्यास सांगतो की महिलांना मिळालेला निधी हा मुख्यत्वे मुलांच्या शिक्षण, आरोग्य आणि अन्नावर खर्च होतो. या बरोबरीनं बालसंगोपनाच्या सुविधा ह्या जर आपण अधिकाधिक प्रमाणात दिल्या तर डे केअर सारखे केंद्र उभारले तर महिलांचा रोजगार टिकतो. यासाठी अर्जेंटिनाचं उदाहरण आपल्याला घेता येईल. अर्जेंटिनाने बालसंगोपनाची केंद्र सुरू केल्यानंतर महिलांचा रोजगार हा जवळजवळ 60% वाढला, म्हणजे 60% महिला त्यामध्ये जास्त प्रमाणात काम करू लागल्या. मातृत्व आणि आरोग्य संबंधीच्या योजना ह्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. या बरोबरीनं हिंसाचाराच्या विरोधातील संरक्षणही या महिलांना आवश्यक आहे. आपत्कालीन निवासस्थानं, हेल्पलाईन, कायदेशीर मदत आणि त्याबरोबरीनं महामारीत हे अतिशय महत्त्वाचे समजले जाणारे उपाय आहेत. या बरोबरीनं पेन्शन योजना ही अतिशय महत्त्वाच्या आहेत, कारण असंघटित क्षेत्रातील महिलांना वृद्धापकाळात सुरक्षितता मिळत नाही. अशा योजनांमुळे महिलांच्या आयुष्यात स्थैर्य येतं आणि समाज अधिकाधिक विकास करायला सक्षम बनतो. हे सगळं जरी खरोखरी सत्य असलं तरी हे खरंच होऊ शकतं का, याची उदाहरणं काही देशांनी एस्टॅब्लिश केलेली आहे किंवा ती करून दाखवलेली आहे. यातलं पहिलं उदाहरण पाहायचं असेल तर ते म्हणजे ब्राझीलचं. गरीब कुटुंबांना मिळणारी रोख रक्कम जी आहे ती महिलांच्या खात्यामध्ये ब्राझीलने जमा केली आणि त्याचा परिणाम मुलांच्या शाळेच्या उपस्थितीवर 8% वाढ होऊन तो दिसला आणि याबरोबर आरोग्यावर खर्च करण्याचं प्रमाणही वाढलं. दुसरा देश दक्षिण आफ्रिका. दक्षिण आफ्रिकाने चाइल्ड सपोर्ट ग्रांट नावाची योजना सुरू केली आणि मुलांच्या संगोपनासाठी दिली जाणारी मदत महिलांच्या रोजगार शोधण्याची वाट ठरली. अभ्यासानुसार यामुळे महिलांच्या रोजगारातला सहभाग जो आहे तो जवळजवळ 12% वाढला. दुसरीकडे भारतामध्ये महिला बचत गट जी आहे यांची खूप मोठ्या प्रमाणावर चळवळ उभी झाली आणि या बचत गटांना कर्ज अनुदान देण्याकडे भारताचा ओढा होता आणि त्यामुळेच ग्रामीण महिलांची आर्थिक ताकद वाढली आणि त्यामुळे त्या सामाजिक निर्णय प्रक्रियेत त्यांचा आवाजही वाढला. ही अशी काही छोटीशी उदाहरणं आपल्याला घेता येऊ शकेल. महिलांना थेट केंद्रस्थानी घेऊन आखलेल्या या योजनांचा परिणाम हा दीर्घकाळ असल्याचं आपल्याला दिसून येतं. आता लाडकी बहीण योजनेचा परिणाम आपण तसा अजून मोजलेलाही नाहीये, पण कदाचित अशा काही योजनांचा महिलांवर थेट परिणाम झालेला असू शकतो. येत्या काळामध्ये तो आपल्याला दिसूनही येईल.
आता तुम्ही म्हणाल की या सगळ्याचा फायदा हा थेट महिलांना पोहोचतो, मग पुरुषांना याचा उपयोग काय किंवा ट्रान्सजेंडर्सना यांचा उपयोग काय? तर जेव्हा महिलांना फायदा पोहोचतो तेव्हा अल्टिमेटली रिझल्ट येताना मात्र तो पूर्ण समाजासाठी असतो. कसा? तर UN वुमेननी एक अभ्यास केलेला आहे आणि त्यानुसार अशा योजनांमुळे जागतिक गरिबी जी आहे ती कमी झालेली आहे. जवळजवळ 14% ही कमी झाली आहे. या बरोबरीनं मातृत्व विम्यामुळे मातृमृत्यू दर जो आहे तो कमी झालेला आहे. बालसंगोपन सुविधांमुळे लहान मुलांचं पोषण सुधारत आहे. महिलांना मिळालेला निधी थेट मुलांच्या शिक्षणावर खर्च होतो आहे आणि हे ब्राझीलने सिद्ध करून दाखवलेलं आहे. महिला जर सुरक्षित असतील, त्यांना संरक्षण मिळालं तर त्यांचा रोजगार टिकतो, ते उद्योजकतेत प्रवेश करतात आणि हे अर्थातच GDPच्या वाढीसाठी पोषक ठरतं. म्हणजे एकूण काय की जर तुम्ही जेंडर सेन्सिटाईज असा समाज निर्माण करायचा असेल तर महिलांना संरक्षण देणं हे केवळ महिलांच्या नाही तर पूर्ण समाजाच्या आणि समाजाच्या विकासासाठी आवश्यक ठरलं.